जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मला काय माहित नाही बिबटे खातो म्हणजे इकडं तोंड टाकतील ते, पण तिथं खात नाहीत, काय कारण कळत नाही. परंतु ह्याला एक गोष्ट लक्षात ठेवा की काही झालं तरी आपल्याला या या बाबतीतला निर्णय शासनानं आपल्याला दिला पाहिजे. तुम्ही म्हणता ना की गोरक्षण, आमचं काहीच म्हणणं नाही. गोरक्षण काही गोरक्षक लावतात स्वतःला, टोपी बिपी घालतात गोरक्षक. आता गोरक्षकांच्या कंपाऊंड मध्ये घराच्या नेऊन सोडावं लागतील आपल्याला, बरं का? म्हणजे तुम्ही दोघं बसलेत मध्ये अण्णा शेजारी. आता काय करायचे, गोरक्षक लावायचं तर राखण करा तुम्ही, घ्या ताब्यात. हा? गोरक्षकांनी आता घेतले पाहिजे की नाही? नाही तर गोरक्षक काय फुकट गोरक्षक कशाला लावता तुम्ही? काही कामाचं नाही. त्या सरकारनं ते गो गोरे त्या गावाकडे एक उदाहरण आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस खूप मोठा दुष्काळ बंगालचा पडला होता, त्यावेळेस असं झालं की माणसं मरत होते, उपाशी मरत होते अक्षरशः, बिहार बंगाल या भागात. त्यावेळेस विवेकानंद होते. विवेकानंद यांच्याकडे काही साधू गेले आणि म्हटले, साधू म्हटले की स्वामीजी तुमचा खूप मोठा दबदबा आहे, गाई जनावर गाई मरतायत सध्या, तुम्ही काहीतरी पैसे आणि निधी उपलब्ध करून द्या, चारा उपलब्ध करून द्या. त्यांनी प्रश्न विचारला विवेकानंद, येवा हे रेकॉर्डवर आहे. विवेकानंद म्हटले त्या साधूंना की ठीक आहे, गाई मारतायत, वाईटच घडतंय, माणसांचं काय रे? नाही नाही माणसं मारतायत. मग पहिले माणसं जगू म्हणे आपण, गाई जगू पण पहिलं माणसं जगू, माणसं जगवले तर गाई जगतील. शेवटी हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण की हे शेवटी आपल्याला आपला धंदा व्यवसाय पोटा पाण्याचं चांगलं समृद्धी आणायची असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पर्याय नाही, पहिला माणूस जगला पाहिजे हे लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि हे वाक्य विवेकानंदांचं आहे, माझ्या तोंडचं काही मी घालत नाही. हे विवेकानंद आता मानतोयच आपण सगळे. त्यामुळे ह्या सगळ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला जी वाटचाल करायची दूध धंद्याच्या ह्याच्यामध्ये आणखी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील असं मला वाटतं. आपण कृषी महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू कर, मुद्दाम तुम्ही काही गोष्टी पाहायला जा. कृषी महाविद्यालय आपण घेतलेलं आहे, दीडशे जवळपास दीडशे एकर जमीन सपाट आपण करतोय, इमारतीचं काम चाललंय, पाहिल्याशिवाय कळणार नाही बरं का तुम्हाला काही.
आणि आपला विषय तिथं सुद्धा व्हेटरनरीच्या बाबतीत आपल्याला काय करता येईल. व्हेटरनरी कॉलेज जे आहे ना ते फारच अवघड गोष्ट आहे. त्याला ते कॉलेज व्हेटरनरी कॉलेज जे असतं त्याची म्हणजे माणसाच्या एमबीबीएस कॉलेज इतकंच त्याचा खर्च सगळं उभं राहतं, ते तर अवघड गोष्ट आहे. परंतु याच्या बाबतीत आपण लक्ष घालतोय. रेशीम उद्योगामध्ये आपण लक्ष घालण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपण माझा प्रयत्न असा आहे की त्या क्षेत्रामधून काही असं संशोधन, तिथं यावेळेस कृषीचं जे कळसवाल्यांचं जे असतं प्रदर्शन ते आता आपल्या ऍग्रिकल्चर कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तिथं आपण घेतो आहोत. कॅम्पस मुद्दाम पाहायला जातो मी. हे सगळं मी सांगतोय याला कारण असं की आपल्याला काही ना काही बदल बदलत्या काळाबरोबर करावं लागतील. त्याच्यात रेशीम उद्योग मी घेतोय आणि कालच आमचे दिघे, जोरवेचे दिघे आले का नाही, त्यांनी जोरव्याला मत्स्य शेती चालू केली. मत्स्य शेती, माशाची शेती चालू केली जोरव्याला. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणलं याला तुझ्या पुरतं मत्स्य शेती केली ना तर मार्केट तुला मिळायचं नाही. आपण आणखी विषय करू. आपण अंड्यामुळं आता नऊ लाख अंडे आपल्या देवकवठण चिंचोली गुरवला नऊ लाख अंडे आहेत आपल्याकडे. नऊ लाख कदाचित जादा झाले असतील बरं का. अंडे तयार होत आहेत आपल्याकडं, उत्पन्न तिथं आर्थिक झालंय. आपल्याला असे काही गोष्टी शोधाव्या लागतील आणि नव्या कराव्या लागतील, लोकांना द्याव्या लागतील. ही वस्तुस्थिती आहे आणि त्याकरता काम करावं लागणार. एका गोष्टीचा उल्लेख मी करीन. अलीकडं ठीक आहे, सहकारी संस्था आहे म्हटलं तर काही राजकारण त्यात आहेच. सहकारी संस्थेला राजकारणाचं कव्हर असतं, कवच असतं, संरक्षण असतं. आणि म्हणून तुम्हाला अनेक वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधित्व आपल्याकडे होतं ते कव्हर होतं. आता अलीकडच्या कालखंडात कसं चाललं हे तुम्ही मुद्दाम तपासलं पाहिजे का. तुम्ही विचार केला पाहिजे काय तुम्ही तुमच्या कामात आहे आणि आम्ही मात्र तोंड देतोय, रोज अँटिसिपेटरी बेल घेतोय, खोट्या केसेस चाललेले आहेत, अडचणी उभ्या करायचा कार्यक्रम चाललेला आहे. ज्यांना नवं पाणी मिळालं आता निळवंड्याचं ते विसरून गेलेत, ते पाणी कोणामुळे आलेत. वेगळे जलदूत उभे राहायला सुरुवात झाली. तुम्हाला काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. कदाचित तुम्ही समजाल की काय फरक पडतो आपल्याला, कुणी झालं असेल राजकारणात काय, अरे परंतु कोणतं सरकार आलं, कोण आमदार झालं, काय फरक पडला? अरे फरक पडतो. आज कदाचित कोणाला त्रास होत असेल आणि तुम्ही म्हणाल त्याला त्रास होतोय, आपल्याला काय होतं? एक दिवस तुम्हाला त्रास होईल ना तर वाचवायला कोणी राहणार नाही, लक्षात ठेवा. तुरुंगात जायची पाळी येऊ नये म्हणून खोट्या केसेसमध्ये अँटिसिपेटरी बेल किती घेतोय आपण, काय आकडा आहे त्याचा? रोज कोर्टामध्ये माणसं, रोज खोट्या केसेस आहे, रोज तीनशे त्रेपन्न आहे, तीनशे सात आहे, ज्यांचा संबंध आहे त्याला गुंतवायचा कार्यक्रम त्याच्यात चाललेला आहे. तुम्हाला जशी अर्थव्यवस्था आपल्याला चांगली करायची, व्यवसाय चांगला करायचा, शेती चांगली करायची, तशी समाज व्यवस्था सुद्धा जर चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला जागृत राहावं लागेल. हे तुम्हाला सांगतो, जागृत राहावं लागेल, नाहीतर खरं नाही तुमचं. हे सांगतो.
खरं नाही, तुम्हाला सांगतो, प्रत्येकात प्रत्येक गोष्टीत अडचण होऊ शकते हे लक्षात ठेवले पाहिजे. आणि म्हणून मी जास्त काही सांगत नाही, परंतु आपल्या सगळ्यांना दूध संघ जपण्याचं काम, सहकार जपण्याचं काम हे करावं लागणार आहे. सहकार जपला, सहकार जागला तर आपण जगू असं आहे, अशी परिस्थिती इतर अर्थव्यवस्था जगेली लक्षात ठेवा. बाजारपेठेने सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे संघाच्या. अरे सहकार आहे, ही सगळी धडपड आमची आहे. कुठं आम्ही ऊस पिकवतो, साखर कारखाना चालवतो, दूध तयार करतो, दूध संघ चालवतो, कुठेतरी शेती करतो, भाजीपाला पिकवतो, कुठं फळबागा पिकवतो, कुठं अंडे कोंबड्या करतो, म्हणून बाजारपेठ भरलेली आहे, विसरून जाऊ नका. शेवटी सगळ्यांचा पाया हा शेतकरी दूध उत्पादक आपण आहोत हे विसरू नका. अर्थव्यवस्थेचा त्याला जपण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करावं लागणार. पूर्वी वाट काय जेव्हा बरं चालतं ना तेव्हा प्रत्येक वाटतं काय आपल्याला फरक पडतो. अरे फरक पडतो, पण उशिरा लक्षात येईल ना त्यावेळेस तुमच्या तुम्हाला वेळ, तुमची वेळ संधी सुद्धा दुरुस्तीची राहणार नाही लक्षात. आपण काय केलंय काय नाही त्याचा त्याचा विचार जरा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे, हे सुद्धा स्पष्टपणे मी सांगतो, स्पष्टपणे सांगतो. आता चेअरमन यांनी शब्द दिलाय की दिवाळी गोड करी, चांगली गोड करा, आमचं काय म्हणणं नाही. मागच्या वेळेस रुपया जेव्हा काय एक लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही सगळे, वर्षभर तुम्हाला चांगला बाजार द्यायचा, तुमच्या निर्णय योजना तुमच्याकरता राबवायचं, त्याच्याकरता खर्च करायचा आणि परत रिबीट चांगलं द्यायचं. तुम्ही दूध सोसायटी चालवता त्यावेळेस तुम्ही जर दूध उत्पादकाला पूर्णपणे भाव दिला, सगळ्या योजना तुम्ही राबवल्या, अनामत कापली नाही आणि त्या रिबीट म्हणजे असं आहे ना. परंतु तरी दूध संघ आपण इतक्या चांगल्या रीतीने चालवलंय. दिवाळी तुमची गोड केली जाईल याची ग्वाही या निमित्तानं मी देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.